कुठे कुठे शोधू, कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? नेसून आह्या पितांबर पिवळा, नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा, कुण्या मंदिरी बसला काय, कोणी मंदिरी बसला काय? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती काय? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती काय? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला काय? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? गळ्यात त्यांच्या तुळशीच्या माळ, गळ्यात त्यांच्या तुळशीच्या माळ, पायात त्याचे चंदनाचे चाळ, पायात त्यांच्या चंदनाचे चाळ, कुण्या राहुळी बसला काय? कोणी राहुळी दिसला काय? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटिवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा, कटिवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा, कुण्या वाळवंटी बसला काय? कुण्या वाळवंटी बसला काय? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला काय? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, पुंडलिकाने फेकली विट, कटेवरी हा विटवरी उभा, कटेवरी हा विटवरी उभा, शोभन दिसतो का? हो हो शोभन दिसतो साजरा. कोणी विठ्ठल पाहिला का? संगे रुक्मिणी होती का? कोणी विठ्ठल पाहिला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पंढरीनाथ भगवान की.